नमस्कार. काल दिनांक अठरा जून रोजी नांदेड जिल्हाधिकारी सी I T U अंतर्गत विविध मागण्यांसाठी धडक मोर्चा काढण्यात आला. Godrej, B S F, Adama ह्या पेस्टिसाईड कंपन्या यांचे वितरक डिस्ट्रीब्युटर वीस टक्के माल कंपनीकडून खरेदी करतात व बाकी माल ट्रेडिंग व्यापाऱ्यातर्फे खरेदी करून हा माल इतर जिल्हे व महाराष्ट्र राज्याबाहेर विकतात, अशी त्यांची यामध्ये तक्रार आहे. परंतु ह्या वितरकांना कंपनीने नांदेड जिल्ह्यापुरती माल विक्री करण्याची डिस्ट्रीब्युटरशिप दिली असता हे सर्व बाहेर कसे काय विकतात याची चौकशी झाली पाहिजे, अशी त्यांची तक्रार आहे. त्या सर्व कंपन्या फक्त वितरकाकडून माल घेण्यास भाग पडतात व इतर ट्रेडिंग व्यापाऱ्याकडे माल बनावटी डुप्लिकेट आहे असे सांगून त्यांची दिशाभूल करतात व मनमानी भाव लावून शेतकऱ्यांची लूटमार करतात, अशी त्यांची तक्रार आहे. माल बनावटी आहे का नाही तपासण्याचे व सिद्ध करण्याचे अधिकार कृषी प्रशासन अधिकारी व भेसळ अधिकाऱ्यांना आहेत. जो माल कमी भावात ट्रेडिंग व्यापाऱ्याकडून मिळतो तोच माल वितरक जास्त भाव लावून विकतात असे आम्हाला शेतकऱ्यांकडून निदर्शनास आले आहे, अशी पण त्यांची तक्रार आहे.
अर्थानं मागील एक वर्षापासून पूरग्रस्तांच्या अतिवृष्टीचं अनुदान मिळावं म्हणून आमचं आंदोलन सुरू आहे. आचारसंहिता लागल्यामुळे आम्ही आंदोलन बंद केलं होतं, तसे निर्देश जिल्हाधिकारी महोदयांनी काढले होते, तसे आदेश काढले होते. परंतु दहा तारखेपासून दहा जूनपासून आम्ही पुनश्च आचारसंहिता शिथिल झाल्यावर आंदोलन सुरू केलेलं आहे आणि या मागण्यासह त्या अतिवृष्टीचे पैसे मंजूर करावेत, तात्काळ खात्यावर वर्ग करावेत, वजरा शेखफरे येथील प्रश्न जे आहे गावठाणचा तो देखील सोडवावा आणि पेस्टिसाईड कंपन्यामध्ये जे अनियमितता होत आहे, दादागिरी होत आहे, ईडीच्या पथकासारखं ज्या कंपन्या आहेत, गोदरेज असेल, Adama असेल, B S B S F असेल, या कंपन्याचे अधिकारी मुंबईहून पाठवले जात आहेत. इथं पोलीस प्रोटेक्शनमध्ये घेऊन बेकायदेशीररित्या एखाद्या दुकानामध्ये जाऊन गुंडागर्दी टाईप बेकायदेशीररित्या ते चेक करत आहेत आणि खऱ्या अर्थानं कायदेशीररित्या जर बघितलं तर हे सर्व अधिकार जे आहेत कृषी अधीक्षक किंवा कृषी अधिकाऱ्यातल्या कृषी क्षेत्रामधल्या अधिकाऱ्यांना आहेत आणि इथं कायद्याची पायमल्ली होत आहे. ही बाब गंभीर आहे. आज सर्व कामगारांचे प्रश्न घेत असताना मोंढ्यामध्ये काम करणारे आमचे सर्व विस्थापित कामगार देखील आमच्या आंदोलनामध्ये आहेत, जे पूरग्रस्त म्हणून आमच्या आंदोलनामध्ये सतत राहिले आहेत, जे सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियनचे आमच्या सभासद आहेत आणि यासाठी ह्या मागण्या ज्या आहेत Godrej, Adama, B S F या ज्या कंपन्या आहेत, पेस्टिसाईड कंपन्या आहेत आणि या कंपन्याचं जे काळंबेर आहे हे मल्टीनॅशनल कंपन्याचं काळंबेर आहे, सर्व सरकारला माहीत आहे. सरकारला हे हप्ते देतात, हे खंडणी स्वरूपामध्ये पैसे देतात आणि अशी जर नांदेडमध्ये वसुली करण्याचा यांनी प्रयत्न जर केला, लाल बावट्यासोबत त्यांची गाठ आहे. येत्या सव्वीस जून रोजी हजारोच्या संख्येनं आम्ही या पेस्टिसाईड कंपन्याच्या विरोधामध्ये आणि शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा, शेतकऱ्यांचं संरक्षण व्हावं, शेतकऱ्यांचे जे काय कायदे जे आहेत, शेतकऱ्यांचे फायदेशीर कायदे आहेत, त्या कायद्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी मायबाप शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून येत्या सव्वीस जून रोजी आम्ही तीव्र आंदोलन मोर्चा काढणार आहोत आणि तो मोर्चा जिल्हा अधीक्षक कृषी नवा मोंढा नांदेड यांना निवेदन देऊन कला मंदिर, I T I आणि S P office Chhatrapati Shivaji Maharaj Chowk करून आम्ही इथं मोर्चा येऊन धडकणार आहोत आणि माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देणार आहोत. आज आमची या निवेदनामध्ये विनंती आहे, जिल्हाधिकारी महोदयांनी या गंभीर बाबीकडे लक्ष द्यावं आणि तात्काळ या सव्वीस तारखेच्या आत कारवाई करावी. जे नांदेडमध्ये वसुली पथक म्हणून खंडणीखोर आले होते त्यांच्यावर कायदेशीर कारवाई कारवाई करावी. त्यामध्ये विशेषतः महिलांचा देखील समावेश आहे. त्यांच्यावर जर या आठ दिवसामध्ये कारवाई जर झाली नाही तर येत्या सव्वीस जून रोजी आम्ही सी I T यूच्या वतीनं, लाल बावट्याच्या वतीनं तीव्र आंदोलन करणार आहोत, मोर्चा करणार आहोत. इन्कलाब जिंदाबाद.
सचिन कासलीवाल. मी शेतकरीसाठी आणि लहान दुकानदार साठी काम करतो. त्याला चांगलं माल द्याव, डिस्ट्रीब्युटर पासून घेऊन द्याव, योग्य दरात भाव घेऊन द्याव आणि योग्य दरात विकाव. काही मल्टीनॅशनल कंपनी, बाहेरची विदेशी कंपन्या, त्यांना जे डिस्ट्रीब्युटर आहे ते दबाव टाकतात की यांना माल देऊ नका. अजून मीटिंग घेऊन सांगतात की यांच्यापासून माल घेऊ नका, यांच्यापाशी डुप्लिकेट माल भेटते. यांना कोणाला कोणाचं नाव टाकायचा अधिकार नसते. यांच्यावर तर मारहाणी दावा टाकणारच आहो. आणि शेतकरीला आणि दुकानदाराला हे आव्हान करतो की या कंपनीचे वाहनाला जिल्हा बंदी करावी, कारण नंतर कोणी हे हिंमत किंवा हे करू शक करणार नाही, हे पाहणं आवश्यक आहे. कारण की डिस्ट्रीब्युटर जे भाव तीन हजार रुपयाला विकते रिटेलरला, तेच भाव आम्ही डिस्ट्रीब्युटर पासूनच दुसऱ्या डिस्ट्रीब्युटर पासून घेऊन अठ्ठावीसशे मध्ये विकतात. वीस टक्क्यानं डिस्ट्रीब्युटर शेतकरीला लुटायले. मोनोपल्ली करून कंपन्या मोनोपल्ली करून देशाला आणि शेतकरीला लुटायले. हे मोनोपल्ली जे कंपनी करायले त्यांना देशातून हकालपट्टी आणि देशातून बाहेर करावा हे आव्हान करतो. महाराष्ट्रा तर आंदोलन होईलच, पूर्ण इंडियामध्ये याची गुंज आणि याचं हे प्रभाव दिसणार आहे.
येणाऱ्या आठ दिवसात बघा काय काय होते.
अ, कोणत्या कोणत्या कंपन्या आता आणि तुम्ही सव्वीस जूनला एक मोर्चा देखील काढणार आहात, काय सांगाल?
हो, सव्वीस जूनला नांदेडला आणि प्रत्येक ठिकाणी हे मोर्चा निघणार आहे. काही डिस्ट्रिक्ट आहे याच्यात.
तर तुम्ही ज्या कंपन्याचा उल्लेख केलेला आहे त्या कोणत्या कंपन्या आहेत?
हे आहे बी एस एफ, सगळी सगळ्यात जास्त लूटमार कंपनी. शंभर मध्ये त्यांना कॉस्टिंग पडते कोणत्या वस्तूची तर चार हजार रुपयामध्ये इंडियामध्ये विकते आणि इंडियन गव्हर्नमेंट त्यांची साथ देते. एवढी लूट कोणतीही कंपनी करत नाही. Adama अशीच आहे, लुटमलाट चालू आहे. ज्या कंपनीचं दुसरी कंपनी, मोठी कंपनी, इंडियन कंपनी माल सहाशे रुपयामध्ये विकते, तेच हे कंपनी बाराशेला विकते. तेच व्हेरायटी, तेच प्रोडक्ट, तेच घटक.
बरं सर, तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश देतात थोडक्यात?
थोडक्यामध्ये एकच सांगतो, हे तिन्ही कंपनीला, हे तिन्ही कंपनीचं एक पण वाण वापरू नये आणि यांना देशाच्या बाहेर करावं. सगळे मिळून केले तर देशाचं चांगलं होईल, भव्य भविष्य चांगलं होईल. शेतकरी आत्महत्या करायले, पाऊस पडना झाले, शेतकरीला हे कंपन्या लुटायले. हे डिस्ट्रीब्युटर, हे सगळ्यात मोठे डिस्ट्रीब्युटर जे आहे नांदेडचे, अकोल्याचे, नागपूरचे, यवतमाळचे, हे सगळे डिस्ट्रीब्युटर युनियन बनवून कंपन्यावर हे टाकायले, दबाव टाकायले की ट्रेडिंग मध्ये थांबवा, ट्रेडिंगला थांबवा, ट्रेडिंग वाले डुप्लिकेट थांबवा. ट्रेडिंग डुप्लिकेट विकत नाही. हे जे डुप्लिकेट बनवितात हे स्वतः हेच कंपन्या बनविते.
नांदेडमध्ये सर असे कोणते व्यक्ती आहेत ते सांगू शकाल नाव काही ओपन करता येईल?
नांदेडमध्ये.
नांदेडमध्ये जे आहे या कंपनीचे Godrej चे अक्षयजी आहे, बी एस एफ चे नितीश नितीशजी आहे. हे एवढी लूटमार करायले, स्कॅनिंग करायचं, दुकानदारावर जायचं, त्याला दबावामध्ये टाकायचं, तुझ्या पशी जिल्हा अधिकारी वाट लावतो, तुझं लायसन्स उडितो, असं धरून धमकवायचं. सगळ्यामध्ये मीटिंग व्हायची घ्यायची, याच्यापासून घेऊ नका, आमच्या डिस्ट्रीब्युटर पासूनच घ्या.
हे लूटमार करायले. यांना नांदेडमधून नांदेडमधून पण बाहेर करून टाकाव. यांचे हे जे ऑफिसर आहे, नांदेडची जनता मिळून यांना बाहेर कराव हे आव्हान करतो. सव्वीस तारीखच्या मोर्चात पूर्ण हिंदुस्थानचे पूर्ण पक्ष येणार आहे, पूर्ण पब्लिक येणार आहे.
नांदेडमध्ये कोण कोण राजकीय पक्ष, संघटना कोणी?
काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, शिवसेना दुसरा गट, संभाजी ब्रिगेड, छावा, इतर सगळे सगळे बाबासाहेब आंबेडकर, सगळे पक्ष येणार आहे.
भाजप सोडून
लाखो मध्ये संख्या जमणार आहे, लाखो मध्ये सगळं काय होणार आहे.
सत्ताधारी पक्षाच्या विरोधामध्ये आहे.
सगळे लोक शेतकरी सोबत आहे. शेतकरीला जे कंपनी लुटणार लुटायले त्यांच्या त्यांना बाहेर करायसाठी सगळेजण एकजूट व्हायले.